जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. मात्र गेल्या वर्षी ज्यांनी जिल्हा परिषदमध्ये अध्यक्षपद भूषवले असे नाना पाटील यांचा मतदारसंघ आता आरक्षित झालेला आहे, त्यामुळे त्यांना दुसरा मतदारसंघ शोधावा लागणार आहे. आपल्यासोबत Vishwas Devkate आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आता पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत, तुमचा मतदारसंघ आरक्षित झालेला आहे.
नमस्कार. नाही, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद आरक्षण आरक्षित झालेलं आहे एस सीसाठी, त्याबद्दल आहे का ना ते तुम्ही आत्ता उल्लेख केला, ही गोष्ट सत्य आहे. मी जवळजवळ आता तीन टर्म माझं जिल्हा परिषदला काम केलेलं आहे. माझे वडील पण जवळजवळ दहा वर्ष जिल्हा परिषदला सदस्य म्हणून होते, उपसभापती परत सभापती होते. त्याबद्दल माझ्या ऐकाना काही विषय नाही. परंतु आज जे तुम्ही प्रश्न केला की बाबा हे आरक्षण पडल्यानंतर काय, मी अशा नेत्याच्या बरोबर आहे जे महाराष्ट्रात अत्यंत म्हणजे आता राष्ट्रीय अध्यक्षच आहेत अजितदादा पवार साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत असताना तो एक असा कार्य म्हणजे नेता आहे की एखाद्या कार्यकर्त्याचा लाड पुरवायचं ते त्यांच्याकडनं शिकावं असं माझं मत आहे. त्याचं कारण असं की माझ्या इथं असंच आरक्षित ओपन महिलाचं पडलं होतं गेल्या वेळेस म्हणजे सतराला. तर मला मी म्हटलं बाबा ठीक आहे, तर ओपन महिला पडली तर मी दादा म्हटले ठीक आहे तुमच्या मिसेसला उभा करा, परंतु मी म्हटलं नाही, मला अध्यक्ष व्हायचं जिल्हा परिषदचे, माझ्या दोन टर्म होऊन गेलेले आहेत, आता तिसऱ्या टर्मला मी परत आता काय तिथं महिलांना उभा करणार नाही. आणि मला त्या माणसांनी म्हणजे एवढं प्रेम दाखवतं कार्यकर्त्यांवर की त्यांनी डायरेक्ट मला उचलून इथून घरापासून चाळीस पा किलोमीटर असलेला माझा वडगाव मोरगाव मतदारसंघात उभा केलं आणि अत्यंत चांगले परिश्रम घेऊन म्हणजे माझ्यासाठी म्हणजे माझंही तिथं संच आहे, कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांनी सुद्धा परिश्रम घेऊन मला तिथून सहा हजाराच्या लीडने निवडून आणलं आणि माझं मला जिल्हा परिषदला काम करण्याची संधी दिली अध्यक्ष म्हणून. म्हणजे असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे ते आणि कार्यकर्त्यांचा लाड पुरवणारा नेता आहे. त्यामुळं त्यांच्या मनात जर आलं आत्ता आरक्षित पडले, जसं तुम्हाला हे उदाहरण द्यायचं कारण की उद्या जर त्यांच्या डोक्यात आलं तर मला काहीतरी शासनाच्या आता जवळजवळ मला वाटतं पाच जागा कॉप करून घेणार आहेत असं समजतं इलेक्शन झाल्यानंतर. तर त्यांच्या डोक्यात आलं तर मला म्हणतील की बाबा तू जिल्हा परिषदला माझं तिथं नाव येईल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
महानगरपालिका निवडणुकानंतर आता दोन्ही पवार एकत्र येऊन निवडणूक लढतात, कसे समीकरण होतील आणि याचा पवार कुटुंबियांना फायदा होईल का?
नाही, याचं आहे, मी त्याच्या अगोदरही पवार फॅमिली एकत्र येण्याचे म्हणजे साहेब, मोठे साहेब आणि दादा किंवा सुप्रियाताई यांचा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गट हे दोन झाले होते. ते राजकारणात थोडंफार हे चालतं, परंतु त्या दोघांनी एकत्र यावं अशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या बऱ्याच कार्यकर्त्यांचे म्हणजे सगळ्यात जवळजवळ कार्यकर्त्याचं मत आहे आणि त्यामुळं एक आनंदाचं वातावरण दोघांच्या मिलनाने निर्माण झालेलं आहे. परंतु त्याचा काही कार्यकर्त्यांचा मिलाप झाल्यामुळं अजितदादाचा आणि पवार साहेबाचा, त्यामुळं जे इच्छुक असतात स्वार्थी लोक, त्यांना वाटलं आता आम्हाला तिकीट मिळते का नाही कॉर्पोरेशनला, म्हणून त्यांनी विरोधी पक्षात म्हणजे दुसऱ्या पार्टीत प्रवेश केला आणि त्याच्यामुळं थोडा आमची पेचेहाट झाली राष्ट्रवादीची. आणि बाकीचं काय, पण ते जे झालेले आहेत, दोघं एकत्र झाले ते दुधात साखर आहे. पवार साहेबाच्याच नेतृत्वाखाली आजपर्यंत दादांनी म्हणा आम्ही म्हणा कामं केलं. माझे वडील सुद्धा पवार साहेबाचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून वागलेले आहेत त्यावेळेस आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने दिवस त्याच्यानंतर त्यांना आले ना आम्हाला पण आले.
विधान परिषदेवर तुमच्या नावाची गेल्या वेळेस मोठी चर्चा होती, समाजातून देखील मोठ्या प्रमाणात मागणी झाली, याविषयी काय सांगा?
नाही, समाजाचं काम करत असताना ज्यावेळेस पार्टीत एखाद्या, जे मी जवळजवळ दहा वर्ष नगरपालिकेला होतो, Baramati नगरपालिकेला सदस्य म्हणून, त्याच्यानंतर आता जवळजवळ तीन टर्म जिल्हा परिषदला झालेत, दोन टर्म माझ्या बारा म्हणजे डायरेक्ट माळेगाव सहकारी साखर कारखान्याला झालेत. त्याच्यानंतर मला तिथं डिस्टलरीचा चेअरमन म्हणून विभाग वेगळे होते, एक शुगरला असतात, एक इथेनॉल म्हणा, हे जी परिस्थिती असते म्हणजे डिस्टलरी, त्या ठिकाणी मला चेअरमन म्हणून काम करण्याची स्वतंत्र कॅबिन, स्वतंत्र कारभार करण्याची संधी मला मिळाली. म्हणजे परत त्याच्यानंतर जिल्हा बँकेला मी होतो. ते अशा विविध सहकारी संस्थात मला काम करण्याची संधी मिळालेली आहे आणि ती दादांनी मला उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्यामुळं हे झाल्यानंतर असा आरक्षणाचा वगैरे विषय नव्हता, परंतु विधान परिषदवर माझ्या समाजाचं मी या राजकारणाच्या माध्यमातून मला जे दिलेल्या संधीच्या माध्यमातून तालुक्यात माझा बऱ्यापैकी धनगर समाज अत्यंत चांगला आहे आणि आत्ता प्रभावी आहे. त्या सगळ्यांची इच्छा आहे कार्यकर्त्यांची की नाना तुम्हाला कुठंतरी एखाद्या ठिकाणी बाबा म्हणजे विधान परिषदेवर खऱ्या अर्थाने आपल्या आरक्षणाचा धनगर समाजाचा प्रश्न असू द्या किंवा भटक्या माझ्या धनगर समाजाचे विविध प्रश्न आहेत, चाऱ्याचा प्रश्न असू द्या, मेंढपाळांचा, काही बाकीचे लोकरीच्या माध्यमातून प्रकल्प उभा करायचा असू द्या, असे बरेच प्रश्न उपस्थित आहेत. किंवा तळ्याचे असू द्या किंवा घरकुलाचे असू द्या, डोंगरमाळ्यात आता फिरत असताना डोंगर त्या ठिकाणी बाबा एखादी आश्रमशाळा म्हणा, त्या ठिकाणी निवासी त्यांना ऐकून घेणं, आश्रमशाळा अशा पद्धतीने व्हाव्यात, अशा विविध प्रश्न शासनाच्या दरबारी प्रलंबित आहेत आणि ते व्हावात म्हणून त्यांना प्रतिनिधित्व करण्याची सगळ्या कार्यकर्त्याची आणि माझी बी इच्छा झाली. त्यामुळं आम्ही अजितदादांना फार मोठ्या संख्येने जवळजवळ चार ते पाच हजार माझे युवक वर्ग दादांना त्या पद्धतीने मागणी केली आणि त्या पद्धतीने त्यांनी त्या पद्धतीने ठीक आहे म्हटले, विचार करून मी सांगतो. ते
भविष्यात संधी मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
शंभर टक्के मिळेल, का नाही मिळणार? जर काय का ना भारतीय जनता पार्टी गोपीचंद पडळकर सारख्या कार्यकर्त्याला जर काय इथं Baramati त अजितदादाच्या विरोधात फक्त फॉर्म भरला उभा राहिले म्हणून त्यांना संधी मिळाली, तर माझ्यासारखा कार्यकर्ता जो दादांसाठी रात्रंदिवस प्रयत्न करतो त्याला संधी देणं त्यांचं आधी कर्तव्यच आहे आणि मला मिळेल याची खात्री आहे आणि त्यांनी दिली पाहिजे. शेवट कार्यकर्ता किती दिवस वाट बघणार, हाही प्रश्न आहे.
भविष्य भविष्यात पवार कुटुंब राजकीय दृष्ट्या एकत्र यावं यावर तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही भविष्यात नाही, आजपासूनच त्यांनी, म्हणजे मी तर परवाच एक मुलाखत दिलेली आहे की बाबा पवार अजितदादा असतील, शर मोठे पवार साहेब शरदराव असतील, सुप्रिया असेल, सर्वच फॅमिली ह्या एकत्रित पहिले जशी राष्ट्रवादी होती त्या पद्धतीने एकत्रित येऊन त्यांनी कार्यभार करावा असं संपूर्ण महाराष्ट्रात आणि त्यातले त्यात Baramati तल्या कार्यकर्त्यांची फार गळचेप होती. म्हणजे पवार साहेबावर पण प्रेम करणारे आहेत आणि दादांवर, परंतु अत्यंत कार्यशील कामाचा एक धडाका, म्हणजे रात्रीचा ऐका ना पाच वाजता पहाटे उठून सकाळी सहाला Baramati शहरातली कामं बघणे, कुठं काय चाललंय, कशा पद्धतीची क्वालिटी आहे, असा नेता कुठंच नाही. पुन्हा जनता दरबार आठ वाजता परत चालू करणार, ते फार साडेबारा एक पर्यंत, हे जे संध्याकाळी बारापर्यंत परत लोकांचे संपर्क, कामं, म्हणजे असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे कामाच्या बाबतीत दादांचं. त्याच्यामुळं दादा आणि साहेब एकत्र पहिल्यापासून होतेच, आत्ता थोडेफार काय राजकारणात कुणी मिठाचा खडा टाकला म्हणून एकत्र वेगळे झाले, त्याचा तो घरगुती प्रॉब्लेम होता. परंतु आज मितीला दादा आणि साहेब एकत्र यावं ही अशी सगळ्यांचीच इच्छा आहे.
लक्ष्मण हाके यांनी काल असा आरोप केला की अजितदादा फक्त पिंपरी चिंचवड, पुणे आणि Baramati मध्येच पहाटे उठतात, बाकीकडे गेल्यानंतर ते पहाटेचे उठून विकास कामाची पाहणी करत नाहीत.
नाही असं कोणीतरी खोटं, ज्या व्यक्तीला कामाची सवय लागलेली आहे, व्यायामाची समजा सवय लागली तरी मनुष्य पहाटे पाचला उठणार. आणि ज्या माणसाला कामाशिवाय कामाशिवाय कधीही दुसरा विषय सुचत नाही ती व्यक्ती सगळीकडे जरी गेले, तुम्ही पालकमंत्री ते नगरला होते काही वर्षापूर्वी, काही त्यानंतर आता बीडला आहेत, तुम्ही त्याची माहिती घ्या ना. सकाळी पहाटे उठून सर्व कामं बघणे, सर्व अधिकारी बोलवणे, शहानिशा करणे, त्या कामाचा आढावा घेणे हे त्यांचं काम आहे. ते कधी गेले, कुठे गेले, हे त्यांनी महाराष्ट्रात कुठेही दौरा असला म्हणजे साधं सहज जरी त्यांचा एखाद्याचं उद्घाटन असेल किंवा एखाद्या कार्यकर्त्याचा, आता कालच त्यांनी प्रवेश घेतला आमच्या सहकारी शरद बुट्टेचा, त्याचा राष्ट्रवादीमध्ये भारतीय जनता पार्टीतनं प्रवेश झाला, त्यालाही दादानीच मोठा केलेले होते. तेही बा मला वाटतं कृषी मंत्री म्हणून त्यांना संधी दिली होती आणि त्यांचे वडीलही सभापती होते, त्यांना संधी दिली. काल ते परत दादांचं हे जे काम आहे विकासाचं हे बघून त्यांनी परत काल प्रवेश केला आणि त्या ठिकाणी दादा गेल्यानंतर सुद्धा संपूर्ण खेडमधलं आढावा घेतला, कसं काम आहे काय आहे, आणि येताना परत चाकण म्हणा हे म्हणा ठिकाणी फिरून बघून आले. हे त्या माणसाला कामाचं एखादी गोष्ट दिसली, कारखाना असू द्या, साधं काम असू द्या, कुठेही काय चालते, एक व्यासपीठच आहे त्यांचं.
एक शेवटचा प्रश्न, नुकत्याच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प- पवार कुटुंबियांना अ, शहरी भागातील मतदारांनी नाकारले.
हम्म.
आता ग्रामीण भागातले मतदार जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काय निकाल देतील?
नाही, ग्रामीण भागात त्यांचं काम फार चांगलं आहे, शहरी भागात सुद्धा काम चांगलं आहे, परंतु काय विश्वासघात म्हणतो तसं काही कार्यकर्त्यांनी मी सांगितलं ना मध्ये की बाबा दोघंही एकत्र येणार म्हटल्यानंतर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, पवार साहेब आणि दादा. त्यामुळं आमचे जे काय पहिल्यापासून जोडलेले म्हणजे दादाने घडवलेले कार्यकर्ते, त्या लोकांनी आपलं कसं होणार, आपलं स्थान राहणार नाही आता पवार साहेब बी आल्यानंतर आपल्याला तिथं नगरपालिकेला म्हणा म्हणजे कॉर्पोरेशनला संधी मिळणार नाही, म्हणून त्यांनी प्रवेशाची रिग लागली आणि त्याच्यामुळं तो फटका बसला. पण तावरला झाल्यानंतर शेवट काय त्याला विलाज नसतो, अशा पद्धतीने ते झालेलं आहे. आणि शेवट दादा एक सर्वसामान्य कुटुंबातील आणि अत्यंत चांगले का नेते म्हणून इथं काम करतात. त्यांना काय आहे का ना, ते सरस्वती प्राप्त झालेले, परंतु ह्या विरोधी पक्षाच्या लोकांनी लक्ष्मी प्राप्त केली आणि त्याच्यामुळं लक्ष्मीचं पूजन जास्त झाल्यामुळं चाट झाली.
अ, एकूणच या जिल्हा परिषदवर अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकन.
आजपर्यंत जिल्हा परिषद हे आदरणीय दादांच्या पुणे जिल्हा परिषद दादांच्या नेतृत्वाखालीच राहिलेले आणि दादांचंच डायरेक्ट म्हणजे आमच्या राष्ट्रवादी पार्टीचंच बहुमत होईल यात शंका नाही.
अ, नक्कीच या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीत देखील पुणे जिल्हा परिषदवर राष्ट्रवादी काँग्रेसच बहुमत होईल असा विश्वास Vishwas Devkate यांनी व्यक्त केला आहे. Mangesh Kachare, Saam T V news, Baramati.